आणि अलीकडे चुलत्या पुतण्यांचं पण किती पटतं ते मला माहिती आहे. लय सगळा अनुभव आलाय आता. आणि बहीण भावाचं पण किती पटतं ते माहिती आहे. मला पण खूप इगो आहे. तुम्ही बघितलंय, मी अलीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर अजित पवार बऱ्याचदा हसताना दिसतोय. अरे काय येडं आहे तू, लय शहाणा आहे का? हे जे काही प्रकार आहेत, काही काहींना काम तर काही करायचं नाही, नुसतं बोटं घालायची. आपल्यातले मला तुम्हाला विनंती करायची, स्टेजवर बसणाऱ्यांनाही सगळ्यांना सांगायचं आणि तुम्हालाही सांगायचं, भांड्याला भांडं लागतं, घरामध्ये पण लागतं. जावा जावांचं पण किती पटतं ते मला माहिती आहे, आणि अलीकडे भावा भावांचं पण किती पटतं ते मला माहिती आहे, आणि अलीकडे चुलत्या पुतण्यांचं पण किती पटतं ते मला माहिती आहे. लय सगळा अनुभव आलाय आता. आणि बहीण भावाचं पण किती पटतं ते माहिती आहे. त्याच्यामुळेच मी Ladki Bahin काढली, म्हटलं सगळ्या बहिणींना खुश करून टाकतो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, शेवटी आपण परिवार एक आहे म्हणून मी ह्या गोष्टी तुमच्याशी बोललो. पण आपल्या जे काही मतभेद आहेत, गटतट आहेत, हे सर्वांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत विसरायचे. ही माझी आता आधी विसरू दे ना, विसरल्यावर मग बंद करू, विसरलेच नाही तर बंद कसं व्हायचं? म्हणूनच सांगतो ना बाबा, ते तुम्हाला विसरावे लागतील. तुम्ही तुमचा इगो जरा बाजूला ठेवा. मला पण खूप इगो आहे, तुम्ही बघितलंय, मी अलीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर अजित पवार बऱ्याचदा हसताना दिसतोय. अजित पवार बऱ्याचदा महिलांच्यामध्ये रक्षा बांधून बांध राखी बांधून घेतो, हात मिळवतो. जेवढं काही माझ्या परीनं माणसात मिसळता येईल तेवढा मी प्रयत्न करतोय. मी विरोधकांवर अजिबात टीका केली जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून एक दाखवा की दादा इथं तुम्ही टीका केली, मला त्यांच्यावर कुणावरही टीका करायची नाही. माझे अधिकारी आणि कार्यकर्ते मदत करतातच, पण रात्री बाराला आलो आणि तरी बघताना डिवायडरची झाडं सुकलीत का, कुठं काही एखादं झाड गेलंय का, काही मोडलंय का, इतकं बारकाईनं बघतो म्हणून हे सगळं तुम्हाला दिसतं. जरा सहा महिने लक्ष नाही दिलं काय इथली अवस्था होईल त्याचा जरा शांतपणे विचार करा. होऊ नये, पण जिथं पिकतं तिथं विकत नसतं, त्यातला हा प्रकार आहे. पाच वर्षात साडेसात कोटीची कामं एका गावात, आपली गावं आहेत एकशे सतरा, बारामती तर एवढं मोठं शहर त्याची तुलना होऊ शकत नाही. थोडे दिवसात माझं माळेगाव शंभर कोटीच्या पुढं जाईल, दोनशे कोटीच्या पुढं जाईल. शंभर कोटीची तर पाण्याचीच योजना झाली.
हां, नाही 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 तेच म्हणजे तीनशे चारशे कोटीला जाईल. ड्रेनेजचं, पाण्याचं, इमारतीचं, वेगवेगळ्या विकासाच्या करता दिलेला पैसा हे आपण करतोय. आपलं क्रीडा संकुल पण एकदा पूर्ण होऊ द्या. अक्षरशः मुलं ज्यावेळेस भेटतात, हा इथं पहिला आला, हा तिथं पहिला आला, याला गोल्ड मिळालं, याला र सिल्वर मिळालं, याला ब्रांझ मिळालं, अभिमान वाटतो. मी त्याच्याकरताच हे केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चालल्यात. आणि म्हणून मित्रांनो, गट तट हे निवडणुकीपर्यंत विसरा. ही निवडणूक आपल्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये ह्याचं भान सर्वांनी ठेवलं पाहिजे. त्यामुळं आजपासून तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत आणि बारामती शहरातील सर्व प्रभागातील माझ्या विचारांच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मतभेदाबाबत बोलायचं नाही, चर्चा पण करू नका. एकमेकांच्या बद्दल इतरांच्याकडनं इतरांच्याकडं कॉमेंट्स पण त्या ठिकाणी पास करायचं कारण नाही. नाहीतर काय काय न सवय उठून गेला, येड आहे तिच्या आयला त्याच्या, अरे काय येड आहे, तू लय शहाणा आहे का? हे जे काही प्रकार आहेत, काही काहींना काम तर काही करायचं नाही, नुसतं बोटं घालायची किंवा ह्या बोटाचा थुका त्या बोटाला लावायचा किंवा टोप्या फिरवायच्या, ही टोपी इकडं आणि ती टोपी तिकडं. कृपा करा, शंभर टक्के माझ्या जागी कुणी असेल तर ते कामं करू शकत नाही. आपल्या विचारांचा लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये पुढच्या पाच वर्षाच्या करता गेला पाहिजे. आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कोण करू शकतो, त्यामुळे विकासाची प्रक्रिया वेगाने पुण्यासाठी पुढे नेण्यासाठी आपल्या विचाराचाच आमदार निवडून येणं गरजेचं आहे. हे सांगायला मला नव्याने काही गरज नाही असं वाटतं. ते तुम्ही त्याच्यामध्ये हुशार आहात. पाच वर्ष आपण सत्तेत नव्हतो तेव्हा चौदा ते एकोणीस व्यापाऱ्यांनी पण विचार करा आणि तुम्ही पण विचार करा, चौदा ते एकोणीस काय आपली अवस्था झाली होती. ज्या बूथ कमिट्यांनी नीट काम केलं तिथंच बरं मतदान झालं, बाकीकडे काय मतदान नेहमीच आपल्याला पडतं, निवांत होते, तिथं काही झालं नाही. ठीक आहे, मी काढत नाही मागं, पण ते लक्षात तरी मी आणून दिलं पाहिजे. आज बूथ कमिट्या ज्या केल्यात त्यांची जबाबदारी आहे. कोण राहिला असेल तर मी ते अंतर्भूत करायला तयार आहे. सुरेशला तिथं भेटा, मी त्याला सांगतो, त्याचं कुठं चुकत असेल तर तेही मला सांगा, मग मी त्याकडे बघतो काय करायचं ते. पण काय बोलल्याशिवाय, भेटल्याशिवाय, एकमेकाचे आदान प्रदान केल्याशिवाय गोष्टी कळत नाही.